आजकाल धावपळीचे जीवन आणि वाढती जबाबदारी, वाढता ताण, चुकीची जीवनशैली आणि चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयी या लोक वेगवेगळ्या आजारांचे शिकार होत आहेत. अशात आरोग्याची काळजी घेणे आधीपेक्षा अधिक वाढले आहे. बरेच लोक डाएटमध्ये डिटॉक्स ड्रिंक्सचा समावेश करतात. डिटॉक्स वॉटर किंवा ड्रिंक हे वेगवेगळे मसाले, भाज्या, फळांपासून तयार केले जातात. या ड्रिंकच्या माध्यमातून शरीराला आतून स्वच्छता होते आणि नुकसानकारक विषारी बाहेर पडतात. त्यामुळे वेगवेगळ्या आजारापासून बचाव होतो. मात्र अनेकदा लोक याबाबत कन्फ्यूज असतात की कोणती समस्या असल्यावर कोणतं डिटॉक्स वॉटर किंवा ड्रिंक प्यायला हवं, कधी प्यावं, कोणतं डिटॉक्स वॉटर. डिटॉक्स वॉटर नैसर्गिक क्लिन्झर असतात, जे रोज प्यायल्याने मेटाबॉलिझम बूस्ट होते आणि वजन कमी होते. मात्र शरीरात हेल्दी असेल असे नाही. त्यामुळे कधी कोणते डिटॉक्स वॉटर प्यावं आणि कधी कोणते पिऊ नये हे जाणून घेऊयात. भेंडीचे पाणी डायबिटीसच्या रुग्णांसाठी खूप फायद्याचे आहे. पण जर तुमची क्रिएटिन लेव्हल जास्त असेल किंवा तुम्हाला किडनी संबंधित काही समस्या असेल तर तुम्ही भेंडीचे पाणी डिटॉक्स वॉटर पिऊ नये. जर तुम्हाला PCOD किंवा डायबिटीज असेल तर तुमच्यासाठी मेथीचे पाणी पिणे फायदेशीर ठरते. पण जर तुम्हाला एनव्हीची समस्या असेल किंवा तुमचा ब्लड प्रेशर सतत वाढलेला राहत असेल तर तुम्ही मेथीचे पाणी पिणे टाळले पाहिजे. बार्ली वॉटर हे डिटॉक्स ड्रिंक कोलेस्ट्रॉल वाढलेले लोक पिऊ शकतात. बार्लीचे पाणी कोलेस्ट्रॉल आणि युरिक ॲसिड कमी करण्यास प्रभावी ठरत असते. पण जर तुम्हाला अर्थराईट आणि अंगदुखीची समस्या असेल तर तुम्ही हे पाणी पिऊ नये. तसेच दालचिनीचे पाणी हे मेटाबॉलिझम आणि डायबिटीससाठी दालचिनीचे पाणी खूप फायद्याचे आहे. मात्र तुम्हाला जर एनिमियाची समस्या असेल किंवा UTIची समस्या असेल तर तुम्ही दालचिनीचे पाणी पिऊ नये.